सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नव वर्षाच्या स्वागतासाठी सिद्धिविनायक मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. आज 2024चा शेवटचा दिवस, उद्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. वर्षाच्या शेवटच्या दिवशी मुंबईमध्ये दादर येथील सिद्धिविनायक मंदिरात गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. नवीन वर्षात सर्वांना सुख, समृद्धी, शांती लाभो व भरभराट होवो यासाठी भाविक मोठ्या भक्तिभावानं सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहेत. फक्त मुंबईतूनच नव्हे तर राज्यातील इतर भागातून तसेच परराज्य नेपालसारख्या देशातून देखील भाविक बाप्पांच्या दर्शनासाठी आलेत. गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
दिवस आहे या वर्षाचा आणि तुम्ही पण आज इथे मंदिरमध्ये दर्शन करायला आलात, काय सांगाल तुम्ही, काय भावना आहेत?
आमचा भाव तर दर मंगळवारी आम्ही दर्शनाला येतो जसं आणि शेवटच्या वर्षाच्या उत्सुकता पण जास्त आहे. नवीन वर्षाची सर्वांना शुभेच्छा पण आहे. नवीन वर्षाच्या यशासाठी आणि आपला प्रगतीसाठी आपलं हे दर्शन करायला सगळं आणि सर्वांसाठी शुभेच्छा द्यायला इथं आहे.
तुमचं नाव?
संजय.
कुठून आलायत सर?
मग दादर मुंबईला राहतो.
तुमचं नाव, कुठून आलाय तुम्ही?
माझं नाव कृष्णा कुराडे, विथ फॅमिली आलो आहे, नवी मुंबईतून आलो आहे, कोपरखैरणे.
सर, तुम्ही एवढं लांबवरून आलाय, आज शेवटचा दिवस आहे ह्या वर्षाचा, काय सांगाल तुम्ही, काय भावना आहेत?
भावना हीच असेल की श्री गणरायाच्या चरणी एकच मागणं आहे, सदैव महाराष्ट्र आणि पूर्ण देशाला सुखसमृद्धी लाभून दे आणि सर्वांना सुखी ठेवू दे माझ्या परिवारासह.
काय काय वाटते तुम्हाला, तुम्हाला असं वाटते आज खूप गर्दी आहे?
गर्दी आहे आणि असणारच आहे. पूर्ण मुंबईचा आराध्य दैवत सिद्धिविनायक आहे आणि इथे आजच नेहमीच आजच असते तशी नेहमीच असणार आहे आणि इथून पुढे हमेशा राहावे आणि राहणारच आहे.
तुमचं नाव?
कृष्णा कोराडे.